भारत मातेला इथं सादर करायचं आहे आणि या वेशभूषेत आहेत शाळा जिल्हा परिषद शाळा खानवली नंबर 3ची विद्यार्थिनी वैष्णवी गुरव. जोरदार टाळ्यांनी तिचं स्वागत करायचं आहे. हीच भारत माता स्वतंत्र होण्यासाठी कित्येकांनी स्वप्न पाहिली, कित्येकांनी आपल्या रक्ताचं बलिदान सुद्धा दिलं होतं आणि त्याच्यानंतर आपण पारतंत्र्यातून स्वातंत्र्यामध्ये आलो आहोत.
जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून? हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधव घराण्यात झाला. तेव्हा दारोदारी रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणे लावले गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि आमचे नाव जिजा असे ठेवले. आईच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो. शिवबा राजे हे आमचे सर्वात धाकटे रत्न. अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवबाराजेंना घडवलं. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याची गय करू नका, ही शिकवण आम्ही शिवबाराजेंना दिली. आमचे स्वराज्याचे स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. त्यांच्याविषयी बोललं जात एकच होते राजे शिवाजी. भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी देवीची व जिजामातेची. म्हणूनच म्हणते जय भवानी, जय शिवाजी.
अतिशय सुंदर असं सादरीकरण, वेशभूषेचं सादरीकरण मातोश्री जिजाऊ यांच्या केलेलं आहे. त्याच्यानंतर स्वराज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा, स्वराज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा हेच स्वप्न उराशी बाळगून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषेत आपल्यासमोर येतोय देव विश्वनाथ परवडे. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत झालं पाहिजे.
65 किलोची तलवार उचलतो त्याचे नाव येसाजी. 2000 जणांबरोबर एकटा खिंड लढवतो त्याचे नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचे नाव तानाजी. 2-1.5 तासामध्ये दुश्मनाच्या तंबूला कळस आणतो त्याचे नाव धनाजी. 8 तासांमध्ये दिल्लीतनं पुण्यात घोडा आणतो त्याचे नाव संताजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचे नाव तानाजी.
वाघाला एकटा फाडतो त्याचे नाव संभाजी. या सर्वांना एकत्र करून स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा करतो त्याचे नाव शिवाजी. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले करून गेला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ला, महाराष्ट्र येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते. त्यांनी अवघे 15 वर्षे स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी गनिमी कावा तंत्राचा वापर करून अनेक गड व किल्ले जिंकले. त्यांनी आपल्या समाजात सर्वांना समानतेची वागणूक दिली. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
अतिशय सुंदर अशी वेशभूषा आणि सुंदर सादरीकरण इथे देवने केलं आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या यांच्या वेशभूषेसाठी त्याने सुंदर अशी तयारी केली. स्वराज्य सौदामिनी म्हणून ज्यांना म्हटलं जातं अशा रणरागिणी महाराणी ताराबाई यांच्या वेशभूषेत आपल्यासमोर येते पियुषा दीपक गीती.
नमस्कार, मी आज महाराणी ताराबाईंबद्दल काही दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. महाराणी ताराबाई या छत्रपती शिवाजी महाराज यांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या होती. महाराणी ताराबाई छत्रपती राजाराम महाराज यांच्या पत्नी होत्या. महाराणी ताराबाईंचे लग्न छत्रपती राजाराम महाराजांशी 1687च्या सुमारास झाले. 25 मार्च 1689 रोजी मुघलांनी रायगडास वेढा घातला असता त्या छत्रपती राजाराम महाराज यांच्यासह रायगडावरून निसटून गेल्या. छत्रपती राजाराम महाराजांच्या निधनानंतर राज्यकारभाराची सर्व सूत्रे हाती घेऊन ताराबाईंनी मोगली फौजांना मागे सरण्यासाठी आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी मराठेशाहीतील मत्सद्यांना कालाचे गांभीर्य समजावून घेऊन शेवटपर्यंत या सगळ्यांबरोबर एकजुटीने राहून शत्रूला थोपवून धरला. त्या स्वतः लष्करापुढे येऊन लष्कराचा आत्मविश्वास वाढवला. मराठ्यांची खालावलेली आर्थिक परिस्थिती उंचावण्यासाठी त्यांनी मोगली मुलखावर अनेक स्वाऱ्या करून चौथाई आणि सरदेशमुखी गोळा करून आर्थिक बल वाढवले. महाराणी ताराबाईंनी करवीर राज्याची म्हणजे कोल्हापूरच्या राजगादीची स्थापना केली होती. महाराणी ताराबाईंचा मृत्यू 9 डिसेंबर 1761 साली झाला.
अतिशय सुंदर असं सादरीकरण आणि या विद्यार्थ्यांच्या कलेसाठी जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजेत. चमक उठी सन 57 में, चमक उठी सन 57 में, वह तलवार पुरानी थी, खूब लड़ी मर्दानी, वह तो झांसी वाली रानी थी, वह तो झांसी वाली रानी थी. या रणरागिणीच्या वेशभूषेत येते कल्याणी तानाजी कुदळे. जोरदार टाळ्यांनी झाशीच्या राणींचं स्वागत करूया.
नमस्कार, मी झाशीची राणी याच्याबद्दल दोन वाक्य बोलणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्या अशी मी विनंती करते. वाईच्या तांबे घराण्यात लक्ष्मीबाईंचा जन्म 19 नोव्हेंबर 1828मध्ये वाराणसीत येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मोरोपंत तांबे असे होते. पेशव्यांकडे राहत असल्यामुळे पेशव्यांच्या मुलांबरोबर तलवार चालवणे, घोडेस्वारी करणे अशा कलात त्या पारंगत झाल्या. झाशी संस्थानचे राजे गंगाधरराव यांच्याशी विवाह झाल्यानंतर त्या झाशीच्या राणी लक्ष्मीबाई म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. 1857च्या स्वातंत्र्य संग्रामाला सुरुवात झाल्यावर आपले झाशीचे राज्य पाहून इंग्रज फौजा झाशीवर चालून आल्या. राणीसाहेबांनी राणी लक्ष्मीबाईंनी कडवा प्रतिकार करून आपल्या पराक्रमाने आणि शौर्याने सामर्थ्यवान इंग्रज फौजांना थोपवून धरले, परंतु घरभेद्या फितुरांनी त्यांना दगा दिला. आपल्या मुलाला पाठीवर बांधून घोड्यावर बसून त्या निघाल्या, परंतु एका घोड्यावर त्यांचा घोडा अडला. पाठलागारू असलेले इंग्रजांनी त्यांच्यावर तलवारीचे वार केले. लढता लढता लक्ष्मीबाई धारातीर्थी पडून अमर झाल्या. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
अशी अतिशय सुंदर अशी तयारी आणि सुंदर असं सादरीकरण. सत्य व अहिंसा मार्गावर चालणारे, ज्यांना आपण राष्ट्रपिता म्हणून ओळखतो आणि त्यांच्या वेशभूषेत येतोय आयुष अर्जुन गीते.
मी महात्मा गांधी बोलतोय. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी होते. आईचे नाव पुतलाबाई होते. त्यांना भारताचे राष्ट्रपिता म्हणून ओळखले गेले. त्यांनी चले जाव ही घोषणा दिली. त्यांचे निधन 30 जानेवारी 1948 रोजी दिल्ली येथे झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप सुंदर अशी राष्ट्रपिता यांची वेशभूषा केलेली होती. त्याच्याबद्दल टाळ्या वाजवून टाळ्यांच्या गजरात त्याचं कौतुक करूया. चूल व मूल यामध्येच अडकून पडलेल्या स्त्रियांना शिक्षणाचा हक्क सावित्रीबाई फुले यांनी दिला होता. तर त्यांच्या वेशभूषेत येते दुर्वा राजेश गुरव. जोरदार टाळ्याने सावित्रीबाई फुले यांचं स्वागत करूया, कारण स्त्री शिक्षणाचा हक्क आणि स्त्रियांना चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त शिक्षणाचा जो हक्क दिला होता तो सावित्रीबाई फुले यांनी दिला होता.
मी सावित्रीबाई फुले बोलते. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथील खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले या नावाच्या माणसाशी माझा विवाह झाला. तो काय साधासुधा माणूस नव्हे, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतिकारक सूर्यच तो. ज्योतिराव फुले यांनी मला लिहायला वाचायला शिकवले. 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली. तिथे मी शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा झाली. शेण पाटलांसारखं जगलात तर नाव काम तमाम होईल, पण वाघासारखं जगलात तर नाव होईल. विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, नीतीविना वित्त खचले, वित्तेविना इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच मुलींना वाचवा आणि मुलींना शिकवा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर यांच्या वेशभूषेत आपल्यासमोर येतोय आर्यन संतोष कुदळे. तर जोरदार टाळ्यांनी भारतीय राज्यघटनेचे जे शिल्पकार होते बाबासाहेब आंबेडकर यांच्या वेशभूषेत जो आपल्यासमोर येत आहे आर्यन संतोष कुदळे, याचं स्वागत करूया.
दलितांची तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते गरीबच, पण या जगाला कोहिनूर होऊन गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेले, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीन दुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. आम्ही नाही कोणाचे गुलाम, कारण आमच्या आयुष्याची कहाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. मान वर करून जगायला शिकवले, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवले, शिक्षणाचे महत्त्व समाजाला समजवले. अशा ह्या महामानवाला माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. खूप सुंदर असं सादरीकरण आणि खूप सुंदर अशी तयारी. डॉक्टर पदवी मिळवणारी पहिली भारतीय स्त्री म्हणून ज्यांना ओळखलं जातं अशा आनंदीबाई जोशी, तर यांच्या भूमिकेत, यांच्या वेशभूषेत आपल्यासमोर येते सिद्धी सुभाष गुरव. तर जोरदार टाळ्यांनी तिचं स्वागत करूया.
नमस्कार, मी पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी बोलते. ज्या देशात माझ्या धर्मासकट मी मान्य नाही, तो देश मला मान्य नाही, असे ठणकावून सांगणारी पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी बोलते मी. होय, मी डॉक्टर आनंदीबाई जोशी. माझा जन्म पुण्यात 31 मार्च रोजी झाला. माझे जुने नाव यमुना होते. मी गणपतराव यांची ज्येष्ठ कन्या. वयाच्या 9व्या वर्षी बालपणातच माझा विवाह वयाने 20 वर्षाने मोठ्या असणाऱ्या गोपाळराव यांच्याशी झाला. लग्नानंतर गोपाळराव यांनी माझे यमुना हे नाव बदलून आनंदी हे नाव ठेवले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. इंग्रजांना ज्यांनी हतबल केलं, इंग्रजांना ज्यांनी हतबल केलं आणि अवघ्या 23व्या वर्षी जे शहीद झाले, असे थोर क्रांतिकारक भगतसिंग यांच्या वेशभूषेत आपल्यासमोर येतोय सार्थक सुरेश गीते. टाळ्यांच्या कडकडाटात त्याचे स्वागत करूया.
भगतसिंग हे एक भारताचे महान क्रांतिकारक होते. त्यांचा जन्म 28 सप्टेंबर 1907 रोजी पंजाबमधील लायलपूर या जिल्ह्यातील बंगा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव किशनसिंह आणि आईचे नाव विद्यावती असे होते. त्यांनी इंग्रज सरकार विरुद्ध साहसाने सामना केला. त्यांनी इन्कलाब जिंदाबाद अशी घोषणा दिली. दुर्दैवाने 23 मार्च 1931 साली इंग्रज सरकारने भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांना फाशी दिली. भगतसिंगांचे कार्य सर्व तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, वंदे मातरम, वंदे मातरम.
धन्यवाद. टाळ्यांच्या गजरात त्याचं कौतुक करूया. त्यानंतर महाराज असे इंग्रजांना ठणकावून सांगणारे देशभक्त लोकमान्य टिळक, तर यांच्या वेशभूषेत आपल्यासमोर येतोय औदुंबर सुबोध बोरकर.
तर औदुंबरच्या या वेशभूषेसाठी खूप जोरात अशी तयारी झाली आहे आणि सुंदर असं त्यांना सादरीकरण केलं आहे. अनाथांची आई, अनाथांची आई म्हणून ज्यांना ओळखलं जातं अशा थोर समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांच्या वेशभूषेत आपल्यासमोर येते तीर्था सुबोध बोरकर. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
अनाथांची माया, मी सिंधुताई बोलते. सिंधुताई. समाजाने झिडकारलेल्या अनेक निर्धार लेकरांना आपल्या मायेच्या ओलाव्याने, मायेच्या स्पर्शाने आपलंसं करणाऱ्या सिंधुताई खऱ्या अर्थाने अनाथांच्या माया बनल्या.
ओळख असणाऱ्या श्रीमती प्रतिभाताई पाटील यांच्या वेशभूषेत आपल्यासमोर येते तन्वी सचिन भिडे. जोरदार टाळ्यांनी तिचं स्वागत करूया. या सगळ्या वेशभूषांसाठी मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी खूपच मेहनत घेतलेली आहे, त्याबद्दल त्यांचं कौतुक आहे. त्याचबरोबर त्यांचे आम्ही आभारी सुद्धा आहोत. राज्याची ज्योत तेवत ठेवण्यासाठी 29 वर्ष ज्यांनी मुघलांच्या कैदेत, 29 वर्ष ज्यांनी जे मुघलांच्या कैदेत होते अशा येसुबाई, तर येसुबाई यांच्या भूमिकेत किंवा वेशभूषेत येते काव्या किरण दुकले. जोरदार टाळ्यांनी येसुबाईंचं स्वागत करूया.
सईबाई. महाराणी सईबाई भोसले ह्या छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली पत्नी आणि छत्रपती संभाजी महाराजांची आई होत्या. सईबाई या फलटणाची निंबाळकर घराण्यातील मुजीजीराव नाईक निंबाळकर यांचे पुत्रे ह्या. त्यांचा जन्म 29 ऑक्टोबर 13 ला फलटण, महाराष्ट्र ह्यात झाला. त्यांनी
धन्यवाद. खूप सुरेख आणि सुंदर असं सादरीकरण. सध्याचं युग हे धावपळीचं आहे, तरी पण प्रत्येकाने देशसेवा करणे हे आपलं परम कर्तव्य आहे आणि देशसेवा करण्याची जबाबदारी अनेक क्षेत्रातील लोक पार पाडत असतात. तर अशा क्षेत्रातील काही लोक सेवा बजावणारे लोक आपल्यासमोर सादर करत आहोत. देशाच्या सीमेवर रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून देशाचे रक्षण करणारे सैनिक हे आपल्या देशाची शान आहे. या सैनिकाच्या वेशभूषेत येतोय हार्दिक प्रणव गुरव. तर या छोट्या जवानाचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
मी एक सैनिक आहे. मी देशाचं पालन करतो. मी भारत देशाचं रक्षण करतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. खूप सुंदर असं सादरीकरण. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा आणि या गोळ्याला आकार देऊन त्यातून एक सुजाण जागरूक नागरिक घडवण्याचं काम शिक्षक करत असतो आणि या शिक्षकाच्या वेशभूषेत येत आहेत किशोरी किरण फुले.
शिक्षक म्हणजे ज्ञानाची मूर्ती. शिक्षक म्हणजे ज्ञानाची मूर्ती. जीवनात आपल्या समाजात सुशिक्षित बनवण्यासाठी प्रत्येक व्यक्तींच्या जीवनात शिक्षकांचे स्थान अनमोल असते. त्यांच्यासाठी दोन शब्द. ज्ञानाचा प्रकाश देण्यात दिवा खंड तोच जळतो. जीवनात अर्थ खरा, जीवनात अर्थ खरा शिक्षकांमुळेच कळतो.
धन्यवाद. खूप सुंदर आणि सुरेख असं सादरीकरण. रोगी व्यक्तींना आजारापासून मुक्त करून त्यांना आनंददायी जीवन जगू देणारा डॉक्टर असतो. तर आपल्यासमोर आता परिचारिकेच्या वेशभूषेत येते प्रांजल प्रदीप गाडगीळ, प्रांजल Pradeep Chaughule.
नमस्कार, मी परिचारिका बोलते. नर्सिंगला खूप आव्हाने असतात. मेडिकल खूप महत्त्वाचे झाले आहे. परिशिष्ट नर्सच्या मोठ्या प्रमाणात आवश्यकता. डॉक्टर आणि पेशंटला जोडणारी दुवा आहे.
स्वरूप रुग्ण नातेवाईकांना आरोग्य सल्ला देणे. धन्यवाद.
भक्त सारे आम्ही निघालो वारीला, टाळविना घेऊन जातो पंढरीला, असे विठ्ठलाच्या भक्तीत दंग असणारे वारकरी. तर या वारकऱ्यांच्या वेशभूषेत येत आहेत चैतन्य आणि संगम गाडे. जोरदार टाळ्यांच्या गजरात या छोट्या वारकऱ्यांचं स्वागत करूया.
राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी.
धन्यवाद या छोट्या वारकऱ्यांचा. लोकांच्या सुखदुःखांच्या गोष्टी पिशवीत घेऊन फिरणारा व त्यांचे त्या त्या जागी वाटप करणारा माणूस म्हणजे पोस्टमन. आणि ह्या पोस्टमनच्या भूमिकेत वेशभूषेत येतोय आयुष सुभाष गुरव. जोरदार टाळ्यांनी त्याचं स्वागत करूया.
पत्र वाटाय गेलाय.
खूप सुंदर अशा वेशभूषेत आपल्या समोर येतोय छोटा पोस्टमन.
तुम्ही आतमध्ये जावा.
धन्यवाद. खूप सुंदर अशी वेशभूषा आणि सादरीकरण सुद्धा केलेलं आहे आयुषने.
तोच जगाचा पोशिंदा, तोच जगाचा पोशिंदा, उभा वावरात, अभिषेक दाण्यानं रे तो करी नव्या पेरात, अभिषेक दाण्यानं रे तो करी नव्या पेरात. असा उभ्या जगाचा पोशिंदा शेतकरी राजा, या शेतकरी राजाच्या वेशभूषेत आपल्यासमोर येतोय. आपल्यासमोर येत आहेत सार्थक रामभाऊ गुरव आणि पूर्वा प्रदीप गार्डी. जोरदार टाळ्यांच्या गजरात या छोट्या शेतकऱ्यांचं आपण स्वागत करूया, कौतुक करूया.
भारत हा कृषीप्रधान देश आहे. देशात शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी शेतात कष्ट करून अन्न मिळवून देतो. शेतकरी शेती पिकवतो. जय हिंद, जय भारत.